पुण्यातील सराईत गुन्हेगाराचा सोलापुरात झाला एन्काऊंटर. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील लांबोटी गावाजवळ रविवारी पहाटे पुणे पोलीस आणि पुण्यातील सराईत गुन्हेगाराचा गोळीबाराचा थरार झाला आहे. पुणे पोलिसांनी रविवारी पहाटे तीनच्या सुमारास पुण्यातील सराईत शाहरुख उर्फ शाहरुख हट्टी याचा एन्काऊंटर केला आहे. शाहरुख उर्फ अठ्ठी रहीम शेख असं एन्काऊंटर झालेल्या तेवीस वर्षीय सराईत गुंडाचं नाव आहे. सोलापुरात एन्काऊंटर झाल्याने सोलापुरात एकच खळबळ उडाली आहे. छातीत गोळ्या घातल्या आणि शाहरुख खाली कोसळला. रविवारी पहाटे सोलापूर पोलीस आणि पुणे पोलीस शाहरुखला पकडण्यासाठी गेले होते. शाहरुख हा सराईत गुन्हेगार असल्याने त्याच्याकडे पिस्टल होती. पोलिसांनी सावध भूमिका घेत त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. शाहरुखने पुणे पोलिसांवर फायरिंग केल्याने प्रत्युत्तर देत पोलिसांनी गोळीबार केला. छातीत गोळ्या लागल्याने शाहरुख खाली कोसळला. जखमी अवस्थेत त्याला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. शाहरुखचे मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरमधील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शाहरुखचे आई वडील, पत्नी सोलापुरात दाखल शासकीय रुग्णालयात दाखल झाले असून पोलिसांनी आमच्या पोराला विनाकारण मारलं असा आरोप केला आहे. त्याला पकडून तुरुंगात टाकायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी एन्काऊंटर केलं असा आरोप मृत शाहरुखच्या वडिलांनी केला आहे. आठ दिवसापासून शाहरुख हा मावस भावाकडे राहा राहावयास होता. तेवीस वर्षीय शाहरुख उर्फ अठी रहीम शेख पत्नीसोबत सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथील लांबोटी येथे मावस भावाकडे राहावयास आला होता. शाहरुख शेख उर्फ हट्टीवर पुण्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत. शाहरुखच्या वडिलांनी देखील स्वतः कबुली दिली, माझा मुलगा छोटे मोठे गुन्हेगार होता, परंतु त्याला एन्काऊंटरमध्ये ठार करणे हा उपाय नव्हतं.
नाजायज मारे मेरे बच्चे को. हम पुना को रहते, इधर आया तो लांबोटी को उस मेरे खाला के वहाँ नाजायज नाजायज मारे उन्होंने. उनको अधिकार है कि चिल्लर गुने पर कि आप बड़े बड़े गुनेगार छोड़ के और ऐसे चिल्लर गुनेगार को मारते ये लोग. लेडीज के बाला खींचे, उसके औरत के बाला खींच के बाजू को ढकले जेंट्स पुलिस ने. ये तरीका है क्या? अन्याय है ना गरीब पे ये.
क्या करता था लड़का तुम्हारा? क्या काम भी?
तीन महीने से वो इधर वहाँ झगड़े करा, पूना में झगड़े करा करके अ, गायब हुआ है. तब से केस पे केस करते हुए केसेस डाले.
निस्ता ढूंढते रहे। नाजायज नाजायज ये करेला। वहाँ का पी आई जो है पाटिल, उन्होंने कम से कम वहाँ के ये केस में पचास लाख रुपए लोगों से खाया।
नहीं, लेकिन तुम्हारा बच्चा क्या काम करता था का?
मेरा बच्चा, मेरा बिल्डिंग मटेरियल सप्लायर का दुकान है, चप्पल का दुकान है। वो ये आप लोग ये करता था ना, आप भी तो उन्हें डेढ़ दो साल पहले ये ऐसा सुधरने को आए कि ये जबरदस्ती उठा के डाल।
नहीं, लेकिन अभी यहाँ सोलापुर में लांबोटे में कितने दिन से था?
यहाँ पे आठ दिन आया था आया था
दो चार दिन आए थे तो आठ दिन आए थे, हमको मालूम नहीं। वो ऐसा भी उधर ढूंढते ऐसा ही बाहर
तीन महीने से वो उसको डिपार्टमेंट परेशान कर रही, वो घूमते रहता है, औरत को लेके घूमता था।
इधर।
उनका मारने का कारण नहीं था, उनको पकड़ने का था, पकड़ के ले जाने का था, उन्होंने जेल में डालने का था उसे, लेकिन ऐसा मारने नहीं होना था मेरे बच्चे को। मेरे बच्चे को नहीं मारने होना था उन्होंने। उन्होंने बहुत बड़ा गलती करी।